पोहोचलेले आहेत. कुठल्याही क्षणी आता Uddhav thackeray हे देखील शिवाजी पार्कवर पोहोचतील, किंबहुना पोहोचले देखील असावेत. Aaditya thackeray यांच्या मातोश्री देखील आता पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तो क्षण अखेर जवळ आलेला आहे. Uddhav thackeray हे आता शिवसैनिकांना संबोधित करणार आहेत. Uddhav thackeray देखील आता Shivaji park परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. आज Uddhav thackeray आपल्या भाषणामध्ये काय नेमकं बोलतात, कुठला संदेश आपल्या शिवसैनिकांना देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर राज्यावर आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपल्याला अपडेट देतोय. राजू, Uddhav thackeray, Aaditya thackeray हे आता Shivaji park परिसरात पोहोचल्याचं समजतंय का? अपडेट मिळत आहेत?
अगदी आपण पाहतोय की शिवाजी पार्कवरती Uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या मेळाव्याला थोड्याच वेळामध्ये जे आहे ते आता उद्धव ठाकरेच्या भाषणाला सुरुवात होईल. Uddhav thackeray सहकुटुंब जे आहे ते मेळाव्यावरती दाखल झालेले आहेत आणि आपण पाहतोय की Balasaheb thackeray यांच्या स्मृतीस्थळावरती जे आहे ते Uddhav thackeray जे आहे ते सहकुटुंब गेलेले आहेत. त्या ठिकाणी ते आदरांजली Balasaheb thackeray यांना वाहतील आणि त्यानंतर ते मंचावरती जाणार आहे. तर आपण पाहतोय की नेमकं Uddhav thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय की सहकुटुंब Uddhav thackeray जे आहे ते Balasaheb thackeray यांच्या स्मृतीस्थळावरती गेलेले आहे, तिथे अभिवादन करतील, त्यानंतर जे आहे ते मंचावरती जाणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय की एकूण राज्यातील राजकीय परिस्थिती असेल, त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना झालेलं नुकसान आणि सरकारची भूमिका या सगळ्या मुद्द्यांचा समाचार जो आहे तो Uddhav thackeray घेणार आहे आणि त्याच अनुषंगाने आजचा हा दसरा मेळावा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे Uddhav thackeray आज कुठली राजकीय घोषणा करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन झाल्यानंतर आज हा पहिला दसरा मेळावा आहे आणि या दसरा मेळाव्यामध्ये या संदर्भात काही घोषणा होते का, मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात काही घोषणा होते का, हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. खरं तर शिवाजी पार्कवरती राज्यभरातून अनेक शिवसैनिक आलेले आहेत, विचारांचं सोनं लुटण्यासाठी दाखल झालेले आहे अशा प्रकारचं जे आहे ते नेत्यांकडनं सांगितलं. त्यामुळे आज नेमकं Uddhav thackeray आपल्या पक्षाला त्याचप्रमाणे आपल्या कार्यकर्त्यांना जे आहे ती कुठली दिशा देणार हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. कारण आपण पाहतोय की Uddhav thackeray यांच्या भाषणात असतोय. खरं तर Shiv sena हा जो पक्ष आहे यामध्ये दसरा मेळावा हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो आणि दसरा मेळाव्याच्या दिवशी या राजकीय असेल किंवा अगदी संघटनेसंदर्भातली एक दिशा जी आहे ती पक्षाला दिली जाते आणि त्याच अनुषंगाने आजचं सुद्धा हे भाषण जे आहे ते असणार आहे. हे भाषण होत असताना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांच्या युती संदर्भातला काही उल्लेख होणार का, काही घोषणा होणार का, मुंबई महानगरपालिकेसंदर्भात नेमकं राजकीय कशा प्रकारचं हे असणार आहे, त्यामध्ये आघाडी युतीमध्ये होणार आहे की सोबत असणार आहे, त्या सगळ्या मुद्द्यांवरती जे आहे ते Uddhav thackeray काय बोलणार आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. सोबत आपण पाहतोय की Uddhav thackeray आता स्मृती स्थळावर निघालेले आहेत आणि आता व्हॅनिटी व्हॅनच्या दिशेने गेलेले आहेत. आता नेत्यांची भाषणं सुरू आहेत आणि नेत्यांची भाषणं संपत आल्यानंतर Uddhav thackeray थेट मंचावरती जातील. आपण पाहतोय की नेहमीप्रमाणे आज सुद्धा या मेळाव्याला Uddhav thackeray जे आहेत ते सहकुटुंब दाखल झालेले आहेत आणि आता आपण पाहतोय की Aaditya thackeray असतील किंवा उद्धव ठाकरे सुद्धा Rajan teli गेलेले आहेत आणि थोड्या काळामध्ये मंचावरती जातील आणि आपल्या भाषणाला सुरुवात करणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागले आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे शिवाजी पार्कवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मेळावा होतोय, तर दुसरीकडे Goregaon ला Eknath shinde यांच्या शिवसेनेचा जो आहे तो मेळावा होताना पाहायला मिळतो. त्यामुळे दोन्ही मेळाव्यामध्ये एकमेकांवरती जी आहे ती टीका करण्याची जी आहे ती संधी दोन्ही पक्षाचे नेते सोडताना पाहायला मिळणार नाही. मात्र हे होत असताना नेमकी दोन्ही नेत्यांची काय भूमिका असणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. खरं तर आपण पाहतोय की आता उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला पुढच्या काही वेळामध्ये सुरुवात होईल आणि त्यानंतर जे आहे ते Eknath shinde यांच्या भाषणाला सुद्धा Goregaon मधून सुरुवात होणार आहे. त्यामुळे दोन्हीही शिवसेनेच्या नेत्यांच्या भूमिका या अतिशय महत्त्वाच्या राहणार आहेत. आपण पाहतोय की अनेक वर्षांपासूनचा हा परंपरा आहे, दसरा मेळाव्याची ही परंपरा आहे आणि दसरा मेळाव्यामध्ये नेमकं आता उद्धव ठाकरे आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यासोबत राजकीय सगळ्या याच्यामध्ये काय नेमकं बोलतायत, काय नेमकी घोषणा करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नक्कीच, तेव्हा या घडीची एक अतिशय, राजू मी तुला थोडंसं थांबवतो, मी पुन्हा तुझ्याकडे येतो. खरं तर उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कमध्ये पोहोचलेले आहेत, मात्र दसऱ्याच्या मेळाव्याच्या दिवशीच ठाकरेंना मोठा धक्का बसताना दिसणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Rajan teli हे आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. नेस्को सेंटरमध्ये मेळाव्यात राजन तेलींचा हा पक्षप्रवेश होणार आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट अमोल मोरे देतोय. अमोल.
दीपक, नक्कीच हा धक्का मानावा लागेल, कारण की एका मागोमाग एक जे नेते आहेत तर त्या सध्या ठाकरेंची साथ सोडताना दिसत आहेत. Rajan teli यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती दोन हजार चोवीसची दीपक केसरकर यांच्या विरोधात आणि त्या विधानसभा मतदारसंघामध्ये विशाल परब, राजन केसरकर अशी तिरंगी लढत झाली होती, पण तिथं पराभव स्वीकारावा लागला होता आणि साधारणपणे त्या विधानसभा मतदारसंघातला चेहरा म्हणून देखील राजन साळवीकडे पाहिलं, राजन तेलींकडे पाहिलं जातं, माफ करा. पण ते आता नेस्को इथे जो शिंदेंचा मेळावा, दसरा मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये प्रवेश करतायत. साधारणपणे काही वेळातच ते नेस्को येथे पोहोचतील आणि त्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश जो आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये तो होईल. दीपक,
अमोल, खरं तर कोकणातले जे एक एक नेते आहेत ते खरं तर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. Konkan खरं तर हा शिवसेनेचा, ठाकरेंचा बालेकिल्ला समजला जायचा आणि अशातच आता Rajan teli देखील शिवसेनेमध्ये, शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे हा उद्धव ठाकरेंसाठी किती मोठा धक्का असणार आहे?
कोकणात ज्या वेळेला तुम्ही काम करता त्यावेळेला जी नेते आता मंडळी आपण म्हणतो, म्हणजे काही वेळेला असं दाखवलं जातं की नेते मंडळी गेल्याने काही फरक पडत नाहीये, आमच्यासोबत स्थानिक लोक आहेत, पण या स्थानिक नेत्यांना, कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना बांधण्यासाठी एक चेहरा आवश्यक असतो किंवा त्या विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा तालुक्यामध्ये जिल्हा पातळीवरती काम करण्याचा चेहरा आवश्यक असतो. तो चेहरा सध्याच्या घडीला जे प्रमुख नेते आहेत, म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी राजन साळवी यांनी पक्षप्रवेश केला होता शिवसेनेतून थेट शिंदे यांच्यासोबत, जे राजापूरमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साधारणपणे नेतृत्व करत होते.
तसंच तशा अर्थानं जर म्हटलं तर नेते जाणं आणि त्यांच्या मागून काही म्हणजे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते जाणं आणि पक्षाची सध्याची जर परिस्थिती बघितली तर अशा वेळेला पक्षाला कुठेतरी उभारी घेण्यासाठी ह्या नेत्यांची गरज असते. त्यामुळे स्वाभाविकपणे आपण असं म्हणू शकतो की हा मोठा धक्का किंवा एकंदरीत ठाकरेंना बसलेला हा धक्का असणार आहे.
हो, नक्कीच अमोल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
दीपक.
आणि